शिवसेनेचे भांडाफोडो बोंबाबोंब आंदोलन,आंदोलनास भारतीय दलित महासंघाचा पाठिंबा. मणदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे दुरुस्तीकरण व मजबूतीकरणाचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून इस्टिमेट मोजमापाप्रमाणे झाले नसल्याचे स्पष्ट दिसत आहे. संबंधित बांधकाम विभागातील अधिकारी व ठेकेदार यांनी संगनमताने शासनाच्या निधीचा गैरवापर करून आर्थिक हव्यासापायी जनतेची व शासनाची फसवणूक केली आहे. अल्पावधीतच सदरच्या बांधकामाचा दर्जा घसरला असून मणदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील प्रसूतीगृह, कॉन्फरन्स हॉल व इतर स्लॅब गळत असून गुडघाभर पाणी साचत आहे. बांधकाम अधिकाऱ्यांच्या गैरहजेरीत ठेकेदारांनी मनमानी कारभार करून चुकीच्या पद्धतीने इमारतीचे काम केले आहे. संबंधित प्रशासकीय अधिकारी व ठेकेदार यांचे साटेलोटे असल्याने सदरच्या इमारतीच्या कामाचे निवेदनाप्रमाणे कोणतीही तपासणी न करता चांगल्या प्रतीचे काम झाले असल्याचे बोगस कागदपत्रे शासनाकडे सादर करून बिले उचलली आहेत. तरी शासनाने मणदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे दुरुस्तीकरण व मजबूतीकरणाच्या झालेल्या कामाची क्वालिटी कंट्रोल विभागामार्फत उच्चस्तरीय चौकशी करून दोषी असणाऱ्या प्रत्येक घटकावर जनतेच्या व शासनाच्या फसवणुकीबद्दल भारतीय न्याय संहितेनुसार फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी यावेळी करण्यात आली. भारतीय दलित महासंघ व सकल मराठा समाजातर्फे या आंदोलनास पाठिंबा देण्यात आला. युवा सेना तालुका प्रमुख अमोल बेडेकर, भारतीय दलित महासंघ सांगली जिल्हाध्यक्ष दयानंद शिवजातक, शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष योजना पाटील, वसंत कारंडे, युवा सेना सांगली जिल्हा समन्वयक संभाजीराजे पाटील, विनोद आढाव, विठ्ठल मिरुखे, प्रकाश बेबले यांची भाषणे झाली. रंजना खोत, धनश्री मोरे उपस्थित होते. यावेळी युवा सेना व भारतीय दलित महासंघाचे कार्यकर्तेही उपस्थित होते.
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना स्मरून आज जे आम्ही शिवसेना आणि युवा सेनेच्या माध्यमातून जे इथं आंदोलन उभा केलंय, म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा तालुका आणि शिराळा तालुक्यात प्रत्येक गावात असणाऱ्या आपल्या शासकीय हॉस्पिटलच्या कामासंदर्भात जो आढावा आहे तो पूर्ण थर्ड क्लास पद्धतीचा केलेला आहे. त्याच्या संदर्भात आम्ही चार दिवसापूर्वी बीडीओ साहेबांना सुद्धा निवेदन दिलं की तुम्ही चार दिवसात याचा काहीतरी पाठपुरावा करा, पण त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीला काही फारसं असं दखल दिलेली नाही, कारण त्यांना अजून शिवसेना म्हणजे काय माहीतच नाही. पण शिवसेना एकदा आता रस्त्यावर उतरली का नाही, सगळ्या अधिकाऱ्यांना सुद्धा पळताभुई कमी होईल एवढं शंभर टक्के सांगतो.
बहिणींची तिथं गैरसोय होते, त्याला जबाबदार हा ठेकेदार नाही तर हे प्रशासकीय अधिकारी सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. आणि या शिवसेनेच्या आंदोलनास आम्ही भारतीय दलित महासंघाचा जाहीर असा मी पाठिंबा जाहीर करतो आणि या प्रशासनाला सूचित करतो की ज्या ज्या आंदोलनामध्ये भारतीय दलित महासंघ उतरतं तिथं त्या आंदोलनामध्ये किंवा त्या प्रकरणात शेवट केल्याशिवाय आम्ही कधीही माघार घेत नाही, हे या प्रशासनानं सुद्धा याची जाणीव ठेवावी. याला उत्तर देताना या संबंधित अधिकाऱ्यांनी उत्तर दिले की ते काम झालं पण ते जॉईंटमधून पाणी गळायला लागलं आणि तिथं आम्ही ज्या जॉईंटमधून पाणी गळतंय त्या ठिकाणी आम्ही पत्रा मारला आणि तो पत्रा उचकटला आणि पत्रा उचकटल्यामुळे त्या पत्र्यामध्ये पाणी साचायला लागलं आणि ते पाणी सगळं त्या प्रसूतीगृहामध्ये यायला लागलं. अतिशय बालिश पद्धतीचं हे उदाहरण दिलेलं आहे, हे आम्हाला मान्य नाही. हे या ठिकाणी मी या आंदोलनाच्या ठिकाणी मी यांना सांगतो. तसेच जो संबंधित ठेकेदार आहे त्या ठेकेदारावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी प्रामुख्यानं मागणी आहे.
अधिकाऱ्यांना वठणीवर आणणारी जी काय आंदोलनं असतील जनतेच्या बाजूनं, त्याच्याबरोबर मराठा समाज शंभर टक्के आहे. हे जिथं शासनाचे कोण प्रतिनिधी किंवा अधिकाऱ्यांचे प्रतिनिधी जर ऐकत असतील तर त्यांनी हे समाजाचं आंदोलन शिवसेनेने जे पुकारलं आहे ते हलक्यात घेऊ नये. तात्काळ या ज्या काय अनोमॉलीज तुमच्या एंडना आहेत त्या बंद कराव्यात. भ्रष्टाचाराची द्वारं जी काही उघडलेली आहेत ती बंद करावीत, नाहीतर यापुढे जे काही आंदोलन होईल त्या आंदोलनामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये सामील होईल आणि तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढाच आज मी इशारा देतो आणि आजच्या या शिवसेनेच्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.
अजून झालं नाही. मग ही कसलं तुमचं प्रशासन आहे? तुम्ही काय करताय हे? अहो, हे तुमच्या खिशातला पैसा नाही, तो गोरगरीब घरातला पैसा आज तुम्हाला दिलेला आहे. आणि तुम्ही जर ह्या लोकांनी असं करायचं तर ह्यांच्यावर कार कारवाई झाली पाहिजे आणि आम्हाला व्यवस्थित ते बांधकाम करून दिलं पाहिजे. ही जे आज गोरगरीब महिला येतात त्या आम्ही काय मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला जाणार आहेत काय, का देणार आहेत ती हे करून? तुम्ही आज म्हणत आचीला की ह्या खेडेगाव आहे, खेडेगावात कसं पण बांधकाम केलं तर चालेल, तर आज आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही. आम्ही तीन म्हणजे तीन नव्हे तीन हजार महिला आहे आम्ही. तुम्ही नुसतं आम्हाला दाखवून द्या, तुम्ही आमचं नाम काम करून नाही द्या, मग आम्ही काय करायचं ते उद्यापासून बघू. फक्त आज आमची प्रशासनाला एवढी विनंती आहे की जी तुम्ही
खोली तयार केलेली आहे, त्या खोलीमध्ये गुडघाभर पाणी साठतं. तिथं डॉक्टरांनी काम कसं करायचं, बाकीच्यांनी परिचारिकांनी तिथं काम कसं करायचं आणि येणाऱ्या पेशंटना तिथं कसं राहायचं, त्यांच्या जीवानिशी हा खेळ शासनाचा चालू आहे. तर प्रश्न प्रशासनानं व शासनानं व या अधिकाऱ्यांनी याची जातीनं दखल घेऊन त्या ठेकेदारावरती आणि हे संगनमताने जे अधिकारी असणार आहेत यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे आत्ताच दाखल झाले पाहिजे. हे फक्त मंदूरचा हा विषय नाहीये, हा विषय चरणमधला पण तोच सेम परिस्थिती आहे. आंतरीमध्ये जे काम झालं साहेब तिथं पण हाच विषय आहे. जर इथं तुम्ही संगनमताने फक्त पैसे लाटण्याचं जर काम करत असाल तर तुम्हाला शिवसेना कदापि सोडणार नाही.
तुम्हाला हे जर तुम्ही संगनमताने हे जर तुमची कामगिरी तालुक्यात जर चालू असेल, तालुक्यातच काय इथं जिल्ह्यात जरी कुठे चालू असेल तरी आम्ही तुम्हाला इथं तुमचं रोखावं लागेल. शासनाच्या नियमाप्रमाणेच तुम्हाला तिथं काम करावं लागेल. आणि आमची मागणी आहे या निवेदनात क्वालिटी कंट्रोल मार्फत याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांवरती आणि ठेकेदारावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. हे शासनाने प्रशासनाने याची गांभीर्याने नोंद घ्यावी. आणि खास करून आज आम्हाला भारतीय दलित महासंघाने या आंदोलनास मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला, त्याबद्दल भारतीय दलित महासंघाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.